नमस्कार मित्रांनो, उद्या होणार आंबवडे मैदानात भव्य असं ओपनच्या मैदानात आपलं रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांचा हिंदकेसरी सर्जाचा पैरा 100% फिक्स झालेला आहे. मित्रांनो, हा पैरा टॉप नंदीसोबत झालेला आहे. कोणासोबत झालेला आहे, चला तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. उद्या वार सोमवार दिनांक 8 एप्रिल रोजी श्री ज्योतिबा मुतोबा यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला 77,777, द्वितीय क्रमांकाला 55,555, तृतीय क्रमांकाला 33,333. मित्रांनो, अशी बक्षिसं आहेत. या मैदानाची प्रवेश फी फक्त 800 रुपये आहे आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. तसेच समालोचक सुनील मोरे पेडगाव व गणेश तांबे सातेवाडी, झेंडापंच राजेंद्र बापू धनावडे कोरेगाव हे असतील. मित्रांनो, हे ओपनचं मैदान असल्यामुळे येथे बरेच टॉपचे नंदी येणार आहेत. त्यात आपला हिंदकेसरी सर्जासुद्धा येणार आहे. चला तर आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. आपला हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा पैरा आहे बुलढाणा एक्सप्रेस बब्यासोबत. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि हिंदकेसरी सर्जा उद्या आंबवडे मैदानात 100% पलताना दिसणार आहे. मित्रांनो, बब्याचे सध्या बॅटपॅच चालू आहेत, तरी पण नक्कीच त्याला सर्जा साथ देणार आहे. बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि हिंदकेसरी सर्जा उद्या नक्कीच गुलालात राहणार आहे. या गाडीला नक्कीच गॅस लागणार आहे. हे आपल्याला उद्याच्या आंबवडे मैदानात नक्कीच दिसणार आहे. आणि मित्रांनो, हा आम्ही पैरा सांगितलेला आहे तो 100% आणि खात्रीशीर आहे. बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जा ही जोडी उद्याच्या आंबवडे मैदानात 100% पलताना दिसणार आहे. माझी नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे आपला हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे याचे मी व्हिडिओ लवकरच घेऊन येतोय. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.